खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता बारावी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य एक पासष्ट सहासष्ट, एक्क्याण्णव छप्पन्न एकोणचाळीस सोळा सोळा. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच.
महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण माननीय लोकनेते ए टी पवार कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार अभोणा येथे मका आणि सोयाबीन भुसार शेतमाल लिलाव हंगामाचा शुभारंभ संपन्न. माननीय लोकनेते ए टी पवार यांच्या प्रेरणेतून आणि माननीय सभापती श्री धनंजय अण्णा पवार यांचे मार्गदर्शनाखाली तसेच उपसभापती श्री बाळासाहेब वराडे यांच्या शुभ हस्ते आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार अभोणा येथे मका आणि सोयाबीन भुसार शेतमाल लिलाव हंगामाचा भव्य शुभारंभ संपन्न झाला. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक मंडळ, उपबाजार इन्चार्ज श्री रवींद्र पवार साहेब, भुसार व कांदा व्यापारी तसेच पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमात कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री गणेश निकम यांनी रोख पेमेंट संदर्भात मनोगत व्यक्त करताना बाजारातील पारदर्शक व्यवहार व शेतकऱ्यांना वेळेवर देयक मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली. पहिल्याच दिवशी मक्याला सर्वोत्तम म्हणजेच अठराशे बेचाळीस इतका दर मिळाला. कार्यक्रमाला युवराज पवार, मनोहर पवार, वसंत निकम, ठाकरे सर, विकी जाधव, मोहन सूर्यवंशी, योगेश सिरसाट, संकेत वेढणे, निलेश पाटील, बबलू मोरे, विकी पाटील, जाकीर शहा, दीपक सोनजे, भुसार व्यापारी युनियन अध्यक्ष बापू वेडणे, अमोल वेडणे, संकेत पवार, योगेश पवार, चेतन वेडणे आदी मान्यवर उपस्थित होते. शुभारंभानंतर शेतकरी व व्यापाऱ्यांच्या सहभागाने उत्साही वातावरणात लिलावास प्रारंभ झाला. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा व बाजार व्यवस्थापन अधिक सक्षम व्हावे अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.
आदरणीय बाजार समितीचे विद्यमान संचालक बाळासाहेब वराडे यांच्या शुभ हस्ते व आमच्या कांदा व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष मनोहर शेठ तसेच मी व आमच्या कांदा व्यापारी असोसिएशनचे सर्व व्यापारी तसेच भुसार व्यापार असोसिएशनचे सर्व व्यापारी, शेतकरी बांधव, कांदाचे शेतकरी बांधव, भुसारचे शेतकरी बांधव यांच्या उपस्थितीत आज दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार शेतमाल भुसार याचे शुभारंभ झालेला आहे. आमच्या कांदा व्यापारी असोसिएशनने एक अतिशय उत्कृष्ट संकल्प केला होता यावर्षी की कांदा हे मार्केट शंभर टक्के रोख करायचं आणि गेल्या सहा महिन्यापासून अभोणा उपबाजार शंभर टक्के कांद्याचं पेमेंट रोख आहे आणि शेतकरी सुद्धा समाधानी आहे. त्याच धर्तीवर भुसार व्यापाऱ्यांनी सुद्धा तोच संकल्प केलेला आहे की भुसारचं सुद्धा पेमेंट अभोणा उपबाजारात शंभर टक्के रोख त्याच दिवशी मार्केटच्या ऑफिसमध्ये वाटलं जाईल. तरी सर्व शेतकरी पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त माल अभोणा उपबाजारात विक्रीस आणावा व चांगल्या प्रतीचा आणावा आणि व्यापारी बांधवांना सुद्धा ही विनंती आहे का त्यांनी या वर्षीचं वातावरण बघावं. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे पावसामुळं. जास्तीत जास्त आपल्याला भाव कसा देता येईल व शेतकऱ्यांना रोख पेमेंट कसं देता येईल, कोणतीही कारण काही न सांगता जसं आम्ही कांदा व्यापाऱ्यांनी केलं, बँकेची अडचण असली एका दिवशी तर आम्ही मार्केट बंद ठेवतो, काही अडचण नाही. पण शेतकऱ्यांना आज तुम्ही पंचक्रोशीत विचारा का अभोणा उपबाजारात गेल्या सहा महिन्यापासून एकाही शेतकऱ्याचं पेमेंट थांबलेलं नाही आणि तशीच कंटिन्यू भुसार व्यापाऱ्यांनी सुद्धा तो संकल्प केलेला आहे. भुसार व्यापाऱ्यांमध्ये आदरणीय दीपक शेठ असतील, योगेश भाऊ असतील, संकेत वेडणे, अमोल वेडणे असे प्रतिष्ठित अभोण्याचे व्यापारी या ठिकाणी भुसार खरेदीसाठी उतरलेले आहेत. तरी सर्व शेतकरी पंचक्रोशीतील सगळ्यांना विनंती आहे का त्यांनी शेतमाल या ठिकाणी विक्रीस आणावा आणि रोख पेमेंट घेऊन जावे. धन्यवाद. आणि निलावाची वेळ साडेबारा साडेबारा वाजता ना निलाव एक वाजता सुरू होईल. एकच पारगेत निलाव सुरू होईल. ही सर्व सध्या तरी जशी जशी परिस्थिती पुढे येईल तसं मग दुपार सत्रात पण निलाव चालू केला जाईल, परंतु प्रथमतः एकच सत्रात दुपारी एक वाजता निलाव चालू होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.